कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आज जागतिक वसुंधरा दिन आहे. पर्यावरणाबाबतची जागरूकता वाढवण्यासाठी एकोणीसशे सत्तर पासून दरवर्षी बावीस एप्रिल रोजी वसुंधरा दिनानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. आपल्या पृथ्वीचं रक्षण करण्यासाठी कृतिशील राहण्यासाठी प्रेरणा देणं तसंच स्वच्छता आणि वृक्षारोपण यासारख्या सामुदायिक प्रयत्नांना चालना देणं यामागचा उद्देश आहे. आपली वसुंधरा आपली ऊर्जा ही या वर्षीच्या वसुंधरा दिनाची संकल्पना आहे. नागपुरात राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल अकादमी एनडीआरएफतर्फे वसुंधरा दिनानिमित्तानं एका परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी प्रादेशिक जैविक शेती केंद्राचे संचालक डॉक्टर अनिल सिंग राजपूत यांनी त्यांच्या केंद्राद्वारे नैसर्गिक आणि पर्यावरणपूरक शेतीमध्ये असलेल्या किचन गार्डनिंग तसंच विषमुक्त भाजीपाला, फळभाज्या यांच्याबद्दल मार्गदर्शन केलं. फॅमिली डॉक्टरसारखे फॅमिली फार्मरसुद्धा निरोगी आरोग्य शैलीसाठी आवश्यक असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज दिल्लीत होणाऱ्या हवामान बदलासंदर्भातल्या सेव्ह अर्थ परिषदेचं उद्घाटन करणार आहे. हवामान बदलांना तोंड देणं आणि आर्थिक विकासाला चालना देणं या दृष्टीनं बांबूच्या क्षमतेची चाचपणी करण्यासाठी प्रयत्न केले जातील. यावेळी हरित नवोप्र नवोपक्रमात परिवर्तनकारी बदल घडवून आणणाऱ्या पंधरा अग्रदूतांना इंडिया सस्टेनेबिलिटी पुरस्कार दोन हजार पंचवीसनं गौरवण्यात येणार आहे. एक राष्ट्र एक निवडणूक या विषयावर आज संयुक्त संसदीय समितीची बैठक होणार आहे. बैठकीच्या पहिल्या सत्रात सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश न्यायमूर्ती हेमंत गुप्ता यांच्याशी संवाद साधला जाईल. त्यानंतर जम्मू आणि काश्मीर उच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती एस एन झा, सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश आणि भारताच्या एकविसाव्या कायदा आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती बी एस चौहान आणि राज्यसभा सदस्य आणि ज्येष्ठ वकील डॉक्टर अभिषेक मनु सिंघवी यांच्याशी बातचीत होईल. देशभरातल्या विमानतळावर ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग आणि विशेष व्यक्तींसाठी दिल्या जाणाऱ्या अपुऱ्या सुविधांविषयी मुंबई उच्च न्यायालयानं चिंता व्यक्त केली आहे. विमानतळावर व्हीलचेअरसारख्या कमतरतेमुळे या व्यक्तींना त्रास होऊ नये यासाठी नागरी विमान वाहतूक संचालनालय, विमानतळ संचालक आणि विमान कंपन्या प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याचे निर्देश न्यायालयानं दिले आहे. राज्यात काल सर्वाधिक चौवेचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतकं कमाल तापमान चंद्रपूर इथं नोंदवलं गेलं. दरम्यान नागपूरसह चंद्रपूर, वर्धा, अमरावती, अकोला या जिल्ह्यांमध्ये आज आणि उद्या उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.